संत सावता माळी महाराज अभंग 17. उचित जे तुम्हा गोडी आवडे जगजेठी करतो, वास देई चरणापाशी हेची तुम्हासी मागतो. कन्या पुत्र यांचा भाग तोडा तोडा लिगाड, माई सावता लागे चरणी करी विनवणी विठ्ठल. या अभंगाचा अर्थ असा होतो की वरील अभंगात सावता महाराजांनी विठ्ठलाला विनंती केली, हे विठ्ठला, मला मुलाबाळाच्या मोहपाशात गुंतवून देऊ नकोस, कारण त्यामुळे माझ्या भक्तीमध्ये खंड पडेल. मला संसार करायचा आहे, पण त्यातील मायापाशात मनाने अडकून ठेवू नकोस, अशी विनंती ते विठ्ठलाला करतात. सावता महाराजांना वाटते, जगाचा नियंता असणारा परमेश्वर आपल्या भक्ताकडून योग्य अशा गोष्टी करवून घेतो. आपल्या भक्ताला काय आवडते, त्याला कशात रुची आहे, अशा गोष्टी तो त्यांच्याकडून करूनच घेतो, कारण परमेश्वर हाच सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून सावता महाराज परमेश्वराच्या चरणाजवळ जागा मागतात. परंतु हे करत असताना सावता महाराजांना आपल्या कुटुंबातील बायका मुलामध्ये गुंतून राहू नये. प्रपंच तर महाराजांना करायचा आहेच, पण त्यांची आसक्ती त्यांना नको आहे. मुलेबाळे त्यांना हवी आहेत, पण त्याच्यात गुरफटून राहू नये असे महाराजांचे म्हणणे आहे. प्रपंचात असून सुद्धा विठ्ठलाची ओढ त्यांना आहे. राम कृष्ण हरी.